जय भीम, नमो बुद्धाय. मी प्राध्यापिका jyoti dhutmal Pandit, Parbhani. गेल्या 2-3 महिन्यापासून मी अनेक माझे विचार मांडलेले आहेत आणि आपण सर्वांनी त्या विचारांना, मी मांडलेल्या विचारांना दाद दिलीत, वेगवेगळ्या प्रतिक्रिया चांगल्या चांगल्या दिल्यात. माझ्या विचारांना आपण ऐकून प्रेरणा देत आहात, त्याबद्दल मी आपल्या सर्वांची खूप आभारी आहे. आजची कविता आहे एक खूप मोठी अर्थपूर्ण कविता आहे, कारण जगामध्ये आपल्याला माहीत आहे की महागाई तर वाढलीच आहे. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं, काहीजण त्रस्त आहेत आणि मग आपल्या तरुण पिढीसाठी अतिशयच एक हलाखीची परिस्थिती जी अशी निर्माण झाली आहे ती म्हणजे त्यांना उद्योग मिळत नाही, नोकरी मिळत नाही, शिक्षणही असतं, सगळं शिक्षण वगैरे असतानाही त्यांना कोणत्या प्रकारची नोकरी मिळू शकत नाही. कितीतरी उच्च शिक्षित पदवीधर आहेत, कितीतरी आमचे पदवीधर अंशकालीन कर्मचारी आहेत. असं आपापलं कुटुंब सांभाळण्यामध्ये ते कशा पद्धतीनं उदरनिर्वाह करत असतील. आज एवढे मोठे MA, B.Ed, मोठे मोठे एज्युकेशन घेतलेले जे विद्यार्थी आहेत, आज मी प्रत्यक्ष पाहिलेले आहेत, भाजीपाला विकत आहेत ते आणि कसं तरी आपलं कुटुंब चालवत आहेत. बरं ठीक आहे, ज्याची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती बरी आहे, बेताची आहे, त्यांना समजा काही तेवढं जड जाणार नाही. पण हे जे अंशकालीन कर्मचारी आहेत, ज्यांना नोकरी अद्यापही मिळालेली नाही, अशांनी आपला संसार तरी कसा पुढे ढकलावा? आपल्या जोडीदाराच्या मागण्या, आपल्या मुलाबाळांच्या मागण्या आणि त्यांना चांगलं ॲरिस्टोक्रॅट लाईफ त्यांनी कसं द्यावं? तर ह्या अनेक गोष्टी माझ्या मनात सलसल गेल्या अनेक वर्षापासून करत आहेत. कारण माझी जरी परिस्थिती चांगली असेल तरी माझ्यासोबतचे जे अंशकालीन कर्मचारी, पदवीधर अंशकालीन कर्मचारी की ज्यांनी तहसील ऑफिसमध्ये 3 वर्ष आपली 15 दिवसाची सेवा बजावली होती आणि दर महिन्याला त्यांना बेकारी भत्ता म्हणून 300 रुपये मिळत असे. तर त्यामध्ये पदवीधर अंशकालीन कर्मचारी मी सुद्धा आहे. पण हे बाकीचे जे मी कर्मचारी पाहिलेले आहेत, अक्षरशः भाजीपाल्याचा व्यवसाय तेही चांगलाच आहे, पण तरी त्याच्यासोबत जर नोकरी मिळाली तर अतिशय चांगली जीवनपद्धती तरी चालू शकते माणसाची. बरं, ते तर झालं, पण ह्या अंशकालीन कर्मचाऱ्यांना एखाद्या ऑफिसामध्ये आपल्या आपल्या शैक्षणिक पात्रतेनुसार घेण्याचा GR सुद्धा निघाला होता म्हणे, असं बऱ्याच वर्षापासून चालत आहे. बरेच अंशकालीन कर्मचाऱ्यांना 10% आरक्षण मिळाल्यामुळे ते वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा देऊन तेही काहीजण लागलेले आहेत. आता दुर्मिळ थोडेसेच पदवीधर अंशकालीन कर्मचारी आहेत. तर मला असं वाटतं की आता तरी त्यांच्याबद्दल काही निर्णय घेण्यात यावा आणि या लॉटमध्ये तरी त्यांची कोणत्याही परीक्षेशिवाय, कोणत्याही अटीशिवाय त्यांच्या त्यांच्या शैक्षणिक पात्रतेनुसार आता थोडेच वर्ष, बरेच अंशकालीन कर्मचारी असे आहेत की त्याचे थोडेसेच वर्ष बाकी आहेत, त्याच्यामध्ये मीही आहे. कमीत कमी आयुष्याच्या शेवटच्या पर्वामध्ये 2-4 वर्ष तरी नोकरी करायला संधी मिळाली. आपापल्या शिक्षणाचा थोडा जरी उपयोग झाला. ज्याच्याजवळ मुबलक आर्थिक बळ आहे, जे की शैक्षणिक पात्रता आपल्याजवळ असतानासुद्धा केवळ आर्थिक बळ नसल्यामुळं ते कुठेही डोनेशन भरू शकत नाहीत, पैसे देऊन नोकरीला लागू शकत नाहीत, नोकरी मिळवू शकत नाहीत, अशांनी काय करावं? आणि म्हणून मला इथं विनम्र आवाहन इथं असं करावं असं वाटतं की जेवढेही पदवीधर अंशकालीन कर्मचारी बाकी आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये, अशा सर्वांना सरळ सेवा भरतीनं लवकरात लवकर त्यांची नियुक्ती योग्य ठिकाणी करावी आणि त्यांनाही कुठेतरी सरतेशेवटी तरी न्याय मिळावा. माणूस शिक्षण घेत असताना त्याला किती वेगवेगळ्या अडचणीतून जावं लागतं, रात्र रात्र अभ्यास करावा लागतो, पास व्हावं लागतं, पदव्या मिळवाव्या लागतात. पण अशाही काही जीवनामध्ये गोष्टी येतात की त्याचं लग्न कार्य झाल्यानंतर काही ना काहीतरी अडचणी आल्यानंतर त्याचं शिक्षण बंद पडतं. नोकरी करण्यासाठी त्याच्याजवळ देण्यासाठी एखाद्या एखाद्या व्यक्ती समजा MA B.Ed आहे, त्याला एखादं कॉलेज पाहिजे आहे, एखादी शाळा पाहिजे आहे, तिथं जाऊन विचारपूस केली, तिथं जाऊन इंटरव्ह्यू दिली, तरी आजकाल सगळं कसं असं म्हणायला मला मी टीका करत नाही, पण मला स्वतः अनुभूती आहे की डोनेशन घेतल्याशिवाय आपल्या टॅलेंटकडं कोणाचंही लक्ष नसतं. ही पण मला अनुभूती आली. आणि म्हणजे कितीही एखाद्या ट्रिपल PG असताना, तीन तीन डिग्री आपल्या हातामध्ये असताना, फक्त आपल्याजवळ आर्थिक बळ नाही म्हणून आपलं शिक्षण वाया जात असताना पाहून खरोखर हृदयाला फार वेदना होतात. असं वाटतं की डोळे फोडून फोडून आपण शिक्षण घेतलं, आपण घरदार चालवलं, लग्नकार्य केलं, सगळं सुरळीत चालू आहे, पण कुठेतरी मनामध्ये एक खंत निर्माण झालेलीच असते माणसाच्या मनात की आपल्याला एवढं शिक्षण आपण मिळवून, एवढ्या डिग्र्या आपण मिळवूनसुद्धा केवळ पैशाखातीर आपण नोकरी नाही करू शकत. मग अशाने काय करावं, तर आपल्या हक्काचे आहे ना पदवीधर अंशकालीन कर्मचारी म्हणून ज्या ऑफिसामध्ये आपण 3 वर्ष 15 दिवस काम केलेलं आहे, आपापल्या क्षेत्रामध्ये, आपापल्या जे डिपार्टमेंट आपल्याला मिळालं तिथं आपण केलेलं आहे. 15 दिवस रेग्युलर जाऊन तिथं आपण आपली सेवा बजावली आहे. आणि अशा सेवा बजावणाऱ्या लोकांनासुद्धा मागे कित्येक वर्षाखाली घोषणासुद्धा केलेली आहे की या लोकांची सरळ सरळ भरती लवकरच होणार आहे, होणार आहे, होणार आहे, होणार आहे, असं म्हणून म्हणून गेले अनेक वर्ष बिचारे सगळे अंशकालीन कर्मचारी वाट पाहत बसले आहेत. अजूनही त्यांनी आशा सोडली नाही. आणि या गोष्टीचं मला अनेक वर्षापासून खूप मोठी मनामध्ये अशी खंत निर्माण झालेली आहे. ती खंत मी माझ्या कवितेच्या माध्यमातून इथं आपल्यासमोर व्यक्त करत आहे. जेवढेही अंशकालीन कर्मचारी आहेत माझे बंधू भगिनी, त्या सर्व अंशकालीन पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांना की ज्यांनी तहसीलमधून एखाद्या डिपार्टमेंट जे काय आपल्याला मिळाले त्यांची सेवा बजावून 3 वर्ष काम केलं, पण आता त्याच्या कुठेही त्याची काय म्हणतात त्याला, कुठेही त्याचं आता काहीच राहिलेलं नाही. सगळं काही नष्ट झाल्यासारखं झाल्यासारखं वाटते. पण अशाच अंशकालीन कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा एक नवी त्यांच्या जीवनामध्ये पालवी फुटावी. नाहीतर जर नोकरी देत नसतील तर कमीत कमी त्यांचं जीवन त्यांना सुरळीत जगण्यासाठी कमीत कमी 10-15 हजार महिन्याला त्यांना बेकारी भत्ता तरी देऊन थोडंसं त्यांचं समाधान करावं, एवढं तरी करावं, असं घडावं, अशा मला आंतरिक खूप भावना आहेत अंशकालीन कर्मचाऱ्याविषयी. तर ही कविता मी त्यांना अर्पण करते. व्यथा अंशकालीन कर्मचाऱ्याची. माझ्या कवितेचं नाव आहे व्यथा अंशकालीन कर्मचाऱ्याची. काय सांगावी अंशकालीन कर्मचाऱ्याची ही व्यथा, काय सांगावी अंशकालीन कर्मचाऱ्याची ही व्यथा, संपेल कधी कोण जाणे त्याची ही कथा, संपेल कोण कधी जाणे त्याची कथा, त्याची कथा. एखाद्या ऑफिसात देऊनी सेवा महिन्यातून 2 हप्ते, एखाद्या ऑफिसात देऊनी सेवा महिन्यातून 2 हप्ते, दरमहा उचलले त्यांनी कसे तरी 300 रुपये हक्काचे आपले बेकारी भत्ते, 300 रुपये हक्काचे आपले बेकारी भत्ते. शिक्षण आहे, बुद्धीही आहे, मात्र पैसा नाही जवळ. शिक्षण आहे, बुद्धीही आहे, पण पैसाच नाही जवळ. मग नोकरीसाठी मात्र जिथे तिथे मागितले जाते, पाहिले जाते आर्थिक बळ, जिथे तिथे पाहिले जाते, मागितले जाते आर्थिक बळ. काय कामाचे आहे तरी 10% आरक्षण, काय कामाचे तरी आहे 10% आरक्षण या कर्मचाऱ्याच्या तोवर. केव्हा विचार करील शासन, केव्हा विचार करील शासन. आशा आता सरत गेल्या, आशा आता सरत गेल्या, झाले केस आता पांढरे, झाले केस आता पांढरे. वाट पाहता पाहता नोकरीची हे अंशकालीन कर्मचारी झाले म्हातारे, हे अंशकालीन कर्मचारी झाले म्हातारे, झाले म्हातारे. शिक्षणात अभ्यासात मोठा पडला तो गॅप, शिक्षणात अभ्यासात मोठा पडला तो गॅप, स्पर्धा परीक्षा देता फ्रेश विद्यार्थी मात्र येई टाप, फ्रेश विद्यार्थी मात्र येई टॉप.
ऐकत नाही कोणी म्हणतो कर्मचारी, करा सेवा भरती, सरळ सेवा भरती. ऐकत नाही कोणीही म्हणतो तो कर्मचारी, करा आमची सरळ सेवा भरती, करा आमची सरळ सेवा भरती. कोर्टात मात्र केस ही वर्षानुवर्षे लपंडाव खेळती, वर्षानुवर्ष लपंडाव खेळती. त्याचा निकालच लागत नाही. लागला निकाल तरी हातामध्ये नोकरी येत नाही आणि म्हणून वर्षानुवर्ष हा लपंडाव चालूच आहे. केव्हा तरी मागणार, केव्हा तरी लागणार या अंशकालीन कर्मचाऱ्याचा निकाल, केव्हा तरी लागणार या अंशकालीन कर्मचाऱ्याचा निकाल. वाट पाहता पाहता झाले त्याच्या जीवाचे हाल, वाट पाहता पाहता झाले त्याच्या जीवाचे हाल, झाले त्याच्या जीवाचा हाल. अंशकालीन कर्मचाऱ्याने खरंच किती वाट पाहावी, त्यांच्या जीवाचे असे हाल झालेले आहेत. आणि म्हणून त्यांचा श्वास जाईपर्यंत तरी नोकरी त्यांना सरळ सेवा भरतीने विना अट मिळावी, एवढ्या सगळ्या मंगलकामना मी या कवितेमधून माझ्या सर्व पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्यांना अर्पण करते आणि लवकरात लवकरच त्यांचा निकाल लागो आणि त्यांना आपापल्या शैक्षणिक पात्रतेनुसार योग्य ठिकाणी नोकरी मिळो आणि त्यांना व्यथा आणि कथा त्यांची संपून त्यांना त्यांच्याही पदरी आनंदाचे दिवस येवो. जगामध्ये कोणताही तरुण आणि कोणतेही सुशिक्षित बेरोजगार राहू नयेत. बेरोजगार मेळावे वरचेवर चालू आहेत, तिथेही बेरोजगाराला नोकरी दिल्या जात आहेत. काही ठिकाणी कोणाकोणाला मिळत आहेत, त्याच्याबद्दल तर अभिनंदन आहेच, प्रश्नच नाही. मिळालीच पाहिजे प्रत्येक सुशिक्षित पदवीधराला. मात्र पदवीधर अंशकालीन कर्मचाऱ्याची जी व्यथा आणि कथा गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे, कित्येक तरी वर्ष झाले, त्यासाठी जे म्हातारे कोथारे अंशकालीन कर्मचारी झाले, तर आता ते स्पर्धा परीक्षा देऊ शकत नाहीत, कारण त्यांच्यामध्ये आता तेवढी बौद्धिक पातळी आणि शक्ती राहिली नाही की फ्रेश विद्यार्थ्याच्या बरोबर त्यांनी परीक्षा द्यावी आणि 10 टक्क्यातून त्यांना आरक्षण घेऊन त्यांना नोकरी मिळावी. तर मला असं वाटतं की त्यांना कोणत्याही अटीशिवाय ही नोकरी सर्व अंशकालीन कर्मचाऱ्याच्या पदरात पडावी आणि त्यांना न्याय मिळावा, अशा अनेक मंगलकामना इथं करते, थांबते. धन्यवाद.